पाकिस्तानची दहशतवादी संघटना जैश ए मोहम्मद आता महिलांनाही दहशतवादाचे धडे शिकवणार आहे. यासाठी पाकिस्तानच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये महिला दहशतवादी केंद्र उभारलं जाणार आहे. दहशतवादी Masood Azhar यानं ही घोषणा केली आहे. ऑपरेशन सिंदूर नंतर अझहरनं महिला विंगची स्थापना केली आणि आता त्याची पुढची तयारी नेमकी कशी सुरू आहे पाहूयात.
पाकिस्तानात सुरू होणार महिला दहशतवादी केंद्र. पाकिस्तानच्या प्रत्येक जिल्ह्यात केंद्र उघडणार. जैशचा दहशतवादी Masood Azhar ची घोषणा. भारताच्या ऑपरेशन सिंदूरमधून कसाबसा जीव वाचवणारा जैश ए मोहम्मदचा म्होरक्या Masood Azhar पुन्हा एकदा आपलं डोकं वर काढू पाहतोय. मसूद अझहरनं पाकिस्तानच्या प्रत्येक जिल्ह्यात महिला दहशतवादी केंद्र उघडण्याची घोषणा केली आहे. अझहरनं 21 मिनिटांची ऑडिओ क्लिप जारी केली आहे, ज्यामध्ये जिहादसाठी महिलांची भरती, प्रशिक्षण आणि त्यांचा वापर करण्याच्या हेतूनं तपशीलवार माहिती दिली आहे.
हम हर जिले के अंदर अपना निज़ाम कायम करेंगे इंशाअल्लाह, जिस निज़ाम के तहत एक ज़िली मुंतज़िमा होंगी और जिस तरह हमारा जमात में ज़िली मुंतज़िमीन होते हैं, उनके नीचे तहसील मुंतज़िमीन होते हैं, उनके नीचे हल्का मुंतज़िमीन होते हैं, फिर इसाबा बनते हैं। यही तरतीब इंशाअल्लाह ख़वातीन में भी कायम की जाएगी। हर ज़िले की एक खातून मुंतज़िमा होगी जो इस जमात के निज़ाम को चलाएगी।
ऑपरेशन सिंदूरमध्ये धुळीस मिळालेल्या जैशनं आता महिलांची ढाल बनवण्याचा प्लॅन आखलाय. जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेनं महिला दहशतवाद्यांची युनिट बनवली आहे. या युनिटला जमात उल मोमिनात असं नाव दिलंय. या विंगची जबाबदारी Masood Azhar ची बहीण सादिया अझहर हिच्यावरती सोपवण्यात आली आहे. सादियाच्या नेतृत्वात पाकिस्तानच्या प्रत्येक जिल्ह्यात महिला दहशतवादी केंद्र उघडलं जाईल. प्रत्येक केंद्राची प्रमुख मुंतेझिमा असेल, जी स्थानिक महिलांची भरती करेल. या केंद्रात महिलांसाठी 15 दिवसांचा अभ्यासक्रम दिला जाईल. ज्या महिला या केंद्रात सहभागी होतील त्यांना थेट स्वर्ग मिळेल असं वचन अझहरनं दिलंय. जैश ए मोहम्मदकडून सध्या गरीब महिलांना लक्ष्य केलं जात आहे. त्यांचं ब्रेनवॉश करून मृत्यूच्या दाढेत ढकलण्याचा हा प्लॅन जैशच्या म्होरक्यांसाठी फारच सुरक्षित ठरू शकतो.
जैश ए मोहम्मदमध्ये महिला दहशतवाद्यांची भरती सुरू केलेली आहे आणि त्यांना ट्रेनिंग देण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये महिला दहशतवादी केंद्र निर्माण करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मुळातच वेगवेगळ्या मदरशांमध्ये हे दहशतवादी कार्यरत असतात. त्यांची पत्नी असो, त्यांचे नातेवाईक असो किंवा ज्या गरीब महिला आहेत त्यांना आपल्या जाळ्यात ओढण्याचं काम या महिला दहशतवादी केंद्राच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. आतापर्यंत जागतिक स्तरावर बोको हरम किंवा आयसिस सारखी इस्लामिक दहशतवादी संघटना ही महिलांना दहशतवादी म्हणून त्या ठिकाणी त्यांच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे ट्रेनिंग ऍक्टिव्हिटीज ठेवत होत्या, परंतु Pakistan मधल्या इस्लामिक दहशतवादी संघटनांकडे अशा प्रकारे महिलांना दहशतवादी म्हणून ट्रेनिंग देण्याची कुठलीही फॅसिलिटी नव्हती. या महिला दहशतवादी केंद्राच्या माध्यमातून आता या गरीब महिलांना आपल्या जाळ्यात ओढण्याचं काम हे दहशतवादी संघटना करणार आहेत. एवढंच नाही तर याच्या माध्यमातून फिदाई अटॅकसाठी सुद्धा 15 दिवसांचा एक करिक्युलम, एक सिलेबस या दहशतवादी संघटनांनी तयार केलेला आहे आणि अल्टिमेटली यातून या महिला दहशतवाद्यांना फिदाई अटॅक करण्यासाठी म्हणजेच सुसाईड बॉम्बर म्हणून ट्रेन करण्याचं काम हे मौलाना Masood Azhar आणि त्यांची दहशतवादी संघटना त्या ठिकाणी करणार आहे.
ऑपरेशन सिंदूरमध्ये Pakistan मधील दहशतवादी संघटनांचे तळ उद्ध्वस्त झाले. हे लष्करी तळ पुन्हा उभारण्यासाठी या संघटना देणग्या जमा करतात. शिवाय पाकिस्तानी सैन्याचाही या दहशतवादी संघटनांना पूर्ण पाठिंबा मिळतोय. त्यातच आता महिला दहशतवाद्यांची ढाल बनवण्याच्या प्रक्रियेला वेग आलाय. त्यामुळे भारतीय सुरक्षा यंत्रणाही या नव्या धोक्याचा सामना करण्यासाठी सज्ज झाल्यात. Bureau report, NDTV Marathi.